अध्यक्ष उमेदवार सोबत सर्व सत्तावीस उमेदवार आले, आपल्याला एक ताकद भेटते. आज जसं सांगलं की आमदार आपला असून बी आपलं काम करत नाही. एवढे दिवस बिलोलीचा आमदार होता, त्या वाटलं होतं त्या बिलोली तालुक्याचं होतं. देगलूर तालुक्याचं राहून सुद्धा आज आपल्याला सावत्र वागणूक भेटू लागली. त्या आमदारकडे जाण्यापेक्षा आज उद्या आमचे अजितदादा आहेत तिथं, आमचे मंत्रिमंडळ आहे, सत्ता आहे, आपल्याला हे कंपल्सरी करणं जरुरी आहे. तुमच्यासाठी नाही, देगलूर शहराच्या नागरिकासाठी सुद्धा तेवढं जरुरी आहे. उद्या स्टेशनला जायला, सिनियर कोर्टात जायला आपलं देगलूरच्या नागरिकांना इथून बिलोली जावं लागते, त्यांनाही त्रास होणार नाही, आपल्या वकील साहेबांनाही सर्वांना त्रास होतो. हे करणं आपलं कर्तव्यच आहे. आपण एक देगलूर शहराचे नागरिक आहोत आणि जिम्मेदार नागरिक आहोत. तरी उद्या हे सगळं झाल्यानंतर आपण सर्व तुमचं शिष्टमंडळ घेऊन जाऊन आपल्या मंत्री जे असतील, आपले नेते असतील, त्यांना हे पटवून देऊ आणि कसं आणता येईल हे ह्याच्यासाठी शंभर टक्के योगदान देऊन मेहनत करू. आणि विषय राहिला हे तर सेशन कोर्ट आणूतच, त्यासोबत उद्या कोर्ट झाल्यावर तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर राहीलच तिथं, त्यात काही अजून कमी जास्त असेल आज मी तुम्हाला आश्वासन देतो, तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडलं तर मी माझ्या स्वतःच्या पद्धतीने तिथं करेन. एवढीच विनंती आहे. येत्या दोन तारखेला तुम्ही तुमचे क्लायंट्स आहेत, तुमचा संपर्क भरपूर आहे, त्या सर्वांना सांगा की दोन तारखेला आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार विजय मला बालाजी टेकाळे सोबत आमचे सत्तावीस नगरसेवक यांना सगळ्यांना घड्याळ या निशाणी तुम्ही मतदान करून विनंती करा आणि तुमचा आशीर्वाद तुम्ही मतदान द्यावे ही विनंती.
सुदैवाने दोघे आता आपल्या पक्षात आहेत, त्यामुळे पक्षाच्या वतीनं अजितदादापर्यंत आपल्याला जाता येते. मी मागच्या लग्न साहेबांना भेटून आलो होतो, तर तुम्हाला जी काय मदत लागेल पक्षाच्या वतीनं, आमच्या वतीनं, ते आम्ही तुम्हाला पूर्ण करू. तुमच्या पाठीच्या आम्ही संपूर्ण ताकदीनं उभे राहू, तुमच्या अडीअडचणींना साथ देऊ. फक्त एवढी गोष्ट आहे, आपण सुखदुःखात सुद्धा आम्ही सहभागी राहू. पक्ष म्हणून काम करताना आम्ही परिवार म्हणून काम करतो आणि देगलूर शहराचा परिवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे काम करत आहे. आपल्या सर्वांनी येणाऱ्या दोन तारखेला आपण तर मतदान करतात, पण आपल्याला मानणारे फार लोक असतात. म्हणजे बुद्धिजीवी लोकांचं तुम्ही जे कोर्टात काम करता, तुम्ही लोकांना समजून सांगू शकता, तुझं जनता करून सांगू शकता, तर साधे माणसाचं केवढं करू शकतो. त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर तुमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार सौभाग्यवती विजयमाला ताई राजे टेकाळे हे सत्तावीस सदस्य आणि यावेळेस आम्ही महिला उमेदवार जास्त दिले. महिला अध्यक्ष असल्यामुळं अठरा महिलांना उमेदवारी दिली, चौदा द्यायची होती, चार जास्ती दिले. त्यामुळं महिला वर्गाला मोकळं काम करता यावं, स्वातंत्र्य काम करता यावं अशी आमची भावना आहे. तर आपल्या सर्वांना परत विनंती करतो, येत्या दोन तारखेला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहावं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना, आपल्या कुटुंबातील लोकांना, नातलगांना सांगावं, जेणेकरून देगलूर शहरामध्ये तर गेल्या वेळची सत्ता आली नव्हती ती परत आल्यानंतर मागील साहेब विकासाचं काम करत प्रयत्न करू, तसंच काम पुढे करू अशी आपल्याला ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत करा.